कोकण माझा ब्रेकिंग ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
त्याच्यामध्ये गेली अनेक वर्ष खनिकर्म चालू होतं, परंतु ते कमी प्रमाणात होतं आणि अचानक त्याच्यामध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे ग्रामस्थांच्या मनामध्ये भीती अशी आहे की मधला जर डोंगर खचला किंवा तिथं काय झालं तर गावं गावांमध्ये पाणी येऊ शकेल, हा मुख्य त्यांचा हे आहे. आणि त्याच्यामुळेच मी एक कमिटी नेमायचे निर्देश दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तिलारीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, खनिकर्म अधिकारी असतील, भूगर्भ वैज्ञानिक असतील, तहसीलदार असतील आणि यांनी चार मुद्दे त्यांना दिलेले आहेत की अशा तऱ्हेचा काही धोका गावाला निर्माण होऊ शकतो का, हा मुद्दा क्रमांक एक आहे. दुसरं, हे खनिकर्म कशा रीतीने नियंत्रित करायचं, कारण खडी तर लागते, रस्ते करायला लागते, घरं बांधायला लागते, परंतु ते किती प्रमाणात करायचं ह्याला सुद्धा मर्यादा असते. त्याच्यामुळे पूर्वी किती केलं जात होतं, आता किती होतं आहे आणि त्याच्यावर नियंत्रण कसं आणता येईल ह्याच्यावर सुद्धा अभ्यास होईल. दुसरं, खनिकर्म ज्यावेळेला होतं त्यावेळेला वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो. गावातून वाहतूक झाली तर त्याच्यामध्ये अपघात होण्याची शक्यता असते, लहान मुलं असतात, तर हे सगळं लक्षात घेऊन गावाच्या बाहेरून वाहतूक करता येईल का, हा सुद्धा मुद्दा त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि लवकरच मी या गावाला सुद्धा भेट देईन. हा तर प्रश्न आहेच, तर तुम्ही ज्याला ह्याचे फोटोग्राफ बघितले त्याला लक्षात आलं की इथं पर्यटनाचं सुद्धा मोठं पोटेन्शियल हे खानियाळे, शिरंबे ह्या भागासाठी आहे. आणि एकंदरीतच दोडामार्ग असतील किंवा सावंतवाडी तालुक्यातला जो सावंतवाडी संस्थांचा पूर्वीचा भाग आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्न हे महसुली आहेत की महसुली एकत्र सातबारा असल्यामुळे सुद्धा गावांचा विकास होत नाही आहे. त्या संदर्भात सुद्धा लवकरच मी महसूल मंत्र्यांशी चर्चा करेन आणि एक वेगळी मोहीम जे प्रत्येकाच्या नावाने गावं, जशी आम्ही आंबोली, चौकूळ, गेळेला जमिनीचं वाटप करत असताना काही जमिनी ह्या विकासासाठी राखीव ठेवल्या जेणेकरून गावांमध्ये प्रकल्प येऊ शकतील आणि त्याच्याचबरोबर प्रत्येकाच्या नावाने जमीन असली तर समजा हत्तीने कुठे मोडतोड केली त्याचं कॉम्पन्सेशन असेल, एखादं वादळ झालं असेल त्याचं कॉम्पन्सेशन असेल, ते लोकांना मिळताना अडचणी निर्माण होतात आणि त्याच्यामुळे वारस तपास झाले पाहिजेत, प्रत्येकाच्या मालकी निश्चित ठरली पाहिजे आणि अनेक ठिकाणी वनसदृश्य जमीनसुद्धा लागलेली आहे, त्याच्यामुळे वनसदृश्य जमीन असेल तर तीसुद्धा इक्वल प्रत्येकाच्या वाटेला आली पाहिजे, जे शेतीची जमीन असेल तीसुद्धा त्यांच्या वाटेला आली पाहिजे. अशा रीतीने आता पुढच्या काळामध्ये ही मोहीम राबवायला लागेल जेणेकरून सरकारी योजनांचा त्यांना लाभ घेता येईल. आणि याच्या पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड ही आपण जी फलोद्यान योजना आहे त्याच्या अंतर्गत दोडामार्ग तालुक्यामध्ये केली तर मोठ्या प्रमाणामध्ये इथला बदल होऊ शकतो. दुसरं, इथं ऐन पीनटची झाडं खूप आहेत आणि त्याच्यावर आता रेशम तयार करण्याचा उद्योग हा प्रायोगिक तत्वावर चालू केलेला होता आणि तो यशस्वी झालेला आहे. त्याच्यामुळे पुढच्या गावामध्ये, सगळ्या गावांमध्ये ते आपल्याला राबवता येईल. काजूचं मोठ्या प्रमाणात लागवड ही पूर्वीसुद्धा दोडामार्ग तालुक्यामध्ये अधिक ती वाढवायला लागेल आणि काजूच्या बोंडाला जर योग्य भाव दिला, आता तर आपल्याला माहिती आहे की काजू बीचा भाव एकशे सत्तर रुपयाच्या आसपास गेलेला आहे, परंतु काजू बोंडाला जर भाव मिळाला तर जवळजवळ वीस रुपये त्याच्यामध्ये अधिकचा शेतकऱ्याला फायदा होऊ शकेल. या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. हल्ली मी जास्त वेळ मतदारसंघामध्ये असतो, त्याचा फायदा निश्चितपणे लोकांना होईल आणि कुठलाही विकास होत असताना ग्रामस्थांना विश्वासात घेऊन तो विकास झाला पाहिजे.
हो साहेब, पण आजच्या
त्यांच्याच मागणीप्रमाणे ही कमिटी नेमलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये कोण कोण असावं हे सुद्धा ग्रामस्थांनीच सांगितलेलं आहे. तर आणि हे कामसुद्धा साधारण उद्या किंवा परवापासून सुरू होईल. त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांचं त्यांच्याच मागण्याप्रमाणे हे सगळं केलेलं आहे.
समाज.
त्यावर कमिटी नेमलेली आहे. मुळात अनेक वर्ष जुन्या खाणी आहेत, तर मोठ्या प्रमाणात खनिकर्म सुरू झाल्यामुळे हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर त्याच्यावर नियंत्रण आणणं आवश्यक आहे आणि ते नियंत्रण आणलं जाईल शंभर टक्के.
हो, धन्यवाद.